तुम्ही करा गुरावणे का मसराची दुधा काढा, हिंडवा फुगवा, पाणी पाजा, झाडाखाली बांधा आणि दोघं नवरा बायको बोकडाची उकडी खाते ते हॉटेलातनं. बसा इथं काम करत, आ खाली मुंडी घालत नंदी बैल कसा. हा गुबू गुबू पाऊस पडेल का? होय नाही, एवढंच तुमचं असंच आहे, काम करणे खाणे आणि पिणे.
अग तू मला हिलवू नको.
हं.
माझा भाऊ मला सुद्धा आज हॉटेलात नेणार आहे.
हाय, स्वप्नात बघा, स्वप्नात रात्री सपन पडलं होतं का हे भावानं हॉटेलात नेलेलं?
तुझ्या नाकावर टिचून हॉटेलात जायचं आहे.
होय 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 होय. ए नाकाव टिचून जाणार का, खादीसाठी जावा. हा, कुणाची बी इरस करू नये, एवढं ध्यानात ठेवा, इरस करू नका. अव तुम्हाला काम लावते ती दोघं नवरा बायको जोडीनं जाऊन खाऊन आयटीत बसते ती. हा, आणि मला तसलं परमोशन आलंय फरमोशन आलंय, कशाच उगा खोटं बोलायचं काहीतरी.
बरं असू दे, तुला काय करायचं? तुला उठलं का चालू झालं तुझं?
म्हणजे खरं ते मी बोलते, खोटं ते बोलत नाही. हा, मला राग येतो बा. आम्हाला काय, आम्ही दोघं कवा फिरलेलं दिसलोय का? कवा आपण जोडीनं गेलो? माहेराला पुरतं नेलं नाही या नवऱ्यानं. हा, सारखं उठ काम कर, उठ काम कर. आता काम कर ना तर आता माहेराला जा म्हणते रे. आता तशी जायला काय इडी आहे काय मी? हा, इतके दिवस जावा लावा लावा म्हणते, तेव्हा लावलं नाही मला. एकटं दूध पिळताय तर मला काय वाटतं का? आ मी होते तेव्हा मी दूध पिळू लागत तेव्हा म्हणायचं आ बायको दूध पिळू लागते. आता म्हणता का बा भाऊजा दूध पिळू लागत नाही? आ
उग वटावटा करू नको.
वाटा वाटा करू नको, फटाफटा करू. तुम्ही उगा टकुरी शिरू नका.
तू आम आमच्या दोघा भावात भांडण लावू नको.
भांडणं म्हणजे बराबरच आहे. अ भांडणाचंच पाय आहे. तुम्हाला काम लावते ते एवढं ध्यानात ठेवा.
मग का काम केल्यानंतर काय इथं हाड दिसत नाही ती.
हाडाची नाही मग काय ही होता काय मोठं होता काय की हाड लय मोठं होतंय काम करून? हो ना, तुमचं मोठं हो ना बारीक हो, माझ्या सांगायची गरज आहे ना.
चल तुला पण येतो हॉटेल इथे का तू?
ए नाही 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 येतच नाही मी,
चल तुला बोकडाची उकड धर, तू बोकडाची.
नकोच मला, मी खातच नाही बोकडाची उकड. मी आता मटणच सोडून देणार आहे मूर्त. का दुखणं आले का माहिती, हे टेन्शन टेन्शन दुखणं यायला लागलंय मला. टकुरन हिन बघा नुसतं दुखायला लागले, घस तोडून आलाय, <coughs> खोकला येतोय. अय वा, पैसे द्या दोन चार हजार, मला हॉटेलला जायचं जेवायला.
हम्म का जा की मग, बरंच झालं इथं माझं घर होते, जा.
आ मग द्या की चार हजार द्या,
चार हजार नाही पाच हजार रुपये तू जा.
हजार रुपये द्या, हॉटेलचं जेवण होतं.
बस चल चार हजार चल तर संध्याकाळी जाऊ जेवायला.
चल द्या मग. हा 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 नाही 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 तुमच्या संग जायचंच नाही मला.
मला दवाखान्यात जायचंय, पैसे द्या.
दवाखान्यात तुला काय झालंय?
मरायला लागले की.
आम्हाला मारशील तू आता.
हा तुम्ही मरताय वे, तुम्ही उकडी खाऊन जगणार माणसं हॉटेलातलं.
मी मी अजून उकड खायचे.
हा बा भाऊजानं खाल्ली गे. हा तुम्ही काय दूध प्या म्हशीचं काढून आता उकळा चुलीवर ठेवून अन प्या दूध.
खाऊ दे अगं मटणापेक्षा दूध भारी असते.
होय होय होय, म्हणून तर भाऊ भाऊजाईसारखी मटण खाते तुमची.
त्यांना बोलवते ती.
का बोला तिथे मनानं जाऊन तिथं बसते ती, खाते ती, पैसे देते नाही म्हणते ती परमोशन आलं. कशाला माणसं का असतानाच खोटार द्यायची आमची. मला ओळखली ती मी सगळी.
अगं तुला काय मिळत नाही म्हणून सांगी.
ए मला तसली आशा नाही. मला खायचं म्हणल्यावर काय मला काय हॉटेलात काय मटण मिळणार का?
अगं तुला मटण काय कोण बोलवत नाही.
ए मला नाही बोलवू द्या, मला नाही बोलवलेलंच बरं आहे. नाही बोलवलं नाही बोलवलं, टेन्शन नो टेन्शन, एवढं काय त्यात.
चल तुला संध्याकाळी गाडी नेतो.
नको नको, मला यायचंच नाही तुमच्या संग, नकोच मला तुमच्या संग नकोच.
चल तुला बुलेट वर नेतो.
आता मला पेंढर गाडी ना बुलेट यायची आहे या, बोलताय मोठं.
चल तुला फिरवी ना बुलेट वर. चल
होय बुलेटवर फिरवायला नुसती घेतली बघायला, टुकू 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 बघायचंय त्याच्याकड. तुम्ही रात्री दगड का बरं टाकली?
का म्हणजे दगड मी टाकणार, आडवा आला का गाडणार.
हा आ गाडणार. अगं हे नवऱ्यानं बघा कसं टाकलं या घरात टाकले दगड व टाकू द्या, पण तुम्ही मुरुम टाकून दावा पत्र. ए वरण पत्र नाही त्याला आणि खालनं दगड टाकून का उपयोग?
आता तू रडत बस, जळत बस, आम्ही काम करत जाणार, तू जळत बसणार.
रडत कशी बसती? हम्म करा करा कामच करा तुम्ही.
आता आम्ही काम करणार, तू जळत बसणार.
होय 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 होय, उठाय येत का पहिल्यांदा?
दगड टाकून प्या केले, जर दगड घेतला एक हल्ला तर तुला मुजवणार ह्याच्या,
हं मी हलवणार म्हणजे हलवणार दगड.
मी तुला मुजवणार आता.
ए माझा कोपरा ठेवलाय ना,
ती पण आज मुजवून टाकणार आहे.
माझा कोपऱ्याला हातच लावायच नाही कोणी.
अगं तुझ्या कोपऱ्याला हात लावाय का तिथं कसं नाही का?
हम्म सोन आहे का म्हणजे मला स्वयंपाक करायचा आहे.
स्वयंपाक बाहेर मांडायचा,
हम्म बाहेर का बरं मांडू?
आज की शांतपणा करायचा नाही.
हम्म अतिशांपणा तुम्हीच करू नका, भावाचं ऐकून इथं भाव खा हॉटेलला नाही. ए भाव नुसतं मोठाड बोलल आणि बसल गपचिप. कशाचा हॉटेलला नेतोय का करतोय?
आज अजिंक्य तारा हॉटेलला जाणार आहे.
होय अजिंक्य तारा हॉटेलला. मग ते काय म्हणते ते वाईवरनं सातारा जायचं आणि दोन घास खाऊन यायचं.
सात काय ते अजिंक्य तारा हित आहे काय पंढरपूर गाठत या.
दिगंज झाला.
दिगंजीला का जाताय आणि पयाला का जाताय? बसा गपचिप गाडी दुध पिऊन मसराई. मटण खाऊन कोण मोठं झालंय ते तुम्ही व्हाय जाऊ.
अगं तुला चल म्हणणार म्हण की.
आव माझ्या वाण गा, मी नाही हावरी तुमच्या गद, तुमच्या गद मी हावरी नाही एवढी. हा मी का बर जात नाही सांगू का? मी गेली तरी पत्र ठोकून काढतेली म्हणून बघा हाल ना मी.
आता ए आज जाऊन चुली स्वयंपाक करायचा नाही आजपासून. बाहेर चुली मांडायला पत्र काळ व्हायला लागले.
ए कायच करायचंय मला नाही मुद्दा म्हणून गौरी आणि पिटवील सगळ्या घरात, मग काळ होते बघा मग पत्र
अगोदरच पाठी जाय येतो.
जरा दे की मग.
हा आता दोन दिवस इथे मसर राख.
ए उपकार माझ्या का उपकार करताय काय?
पाठी का बरं जाळली माझी?
नवीन बड्डे ना पैसा कमी आहे काय? हाटेला तर जेवताय ना, हाटेला तर जेवतायत ना मी, पाट्याला पैसा कमी आहे का? आणा पैसा न करा, आणा दुसऱ्या पाट्या, मला काय घेणं देणं नाही. गाडा जनावरांनी पिंडी चारून, पण मी पाटी जाळली आहे ही तुमच्याकडे काय आहे? काय आहे बघितलंय का तुम्हाला मी पाटी जाळलेली? पण मनात पाटी जाळून टाकली असेल आणि माझ्यावर नाव घेते.
नाही नाही, तुला काय झालं माहिती आहे का? आता अतिशाना त्याचा बैल रिकामाच करतो.
असं तुम्हाला वाटायला लागलंय व ही ते या ही का करती या, अजून माझं कुठं तुम्ही रंग बघितले ते?
अगं आज पत्र ठोकून घेणार आहे सगळं.
ए पत्र ठोकी येतच नाही तर.
आज दुसरा मिस्त्री येणार आहे.
ए दुसरा मिस्त्री येतच नाही अर्ध्या कामाला, ती दहा हजार द्या म्हणतोय, देताय का मग?
देणार आहे मी.
द्या द्या, तुमच्या पैसा बोलतोय तुम्ही बोलताय वे. द्या द्या, मला काय घेणं देणं, द्या की मग.
कार्यक्रम करणार आहे.
बघू द्या किती मिस्त्री येतोय बांधतोय, मला बघू द्या. हम्म ते दगड टाकले रे मी बाहेर टाकील ते डोबर तिथं आहे ना माझी थोडी जागा, तिथं आता चूल आहे माझी थोडी इकडली बा जरा दगड टाकते, स्वयंपाक करते, खाते, मग इकडंच टाकते दगड.
ए, तुझ्या
आता बाहेरच फेकते आज, आज इथं फेकत नाही. अवघड केलं या सगळं, ड गच भरलं या. बरं गच भरू द्या, काय केलं तरी मी हितनं हालत नाही, पण मी चुल बाहेर काढत नाही. नुसतं भाव नादी लावतोय, हाटेला जेवाय पिवाय काय नेत नाही, नुसतं ब- भल्या भल्या मोठ्या नुसत्या बाताव दोघं नवरा बायको खाऊन येते ती, भावाला रोजगार आणि कामाला लावते ती, आणि भाव आपलं काय असू द्या भाव चांगला आहे भाव चांगला आहे म्हणून भाव काम करतोय. कशाचा भाव बी चांगला आहे आणि भावजाई बी चांगली आहे, पण त्यांना कळत नाही व. आ शेवटी बायको ती बायकोच असती, भावजाई ती भावजाईच असती. अरे रंग रूप लावतेच. आ रात्री म्हणती या डायरेक्ट म्हणती की ह्यांची जरा खेळी चालू या. ते डबर का बर ठेवले? नाही तुला मुजवाय ठेवलंय ग डबर. ये तुला मुजवती म्हणावा आता डबऱ्यात त्या.